छत्रपती शिवशंभू भक्त भाग तीन. संभाजी राजांसारखी झेप बाकी कुणाला जमलीच नाही. बघता बघता संभाजींच्या या कर्तृत्व गुणांनी स्वराज्य मोहरत निघालं. संभाजीराजांचं येणं जणू स्वराज्याला भाग्यशाली ठरलं. संभाजीराजांचा जन्म झाला आणि स्वराज्य वाढत वाढत निघालं. प्रतिपदेच्या चंद्राच्या कलेकलेप्रमाणे स्वराज्य सर्वंदित होत गेलं. बघता बघता साडेआठ वर्षाचे झाले संभाजीराजे. त्याचवेळी महाराष्ट्रावर मिर्झाराजे जयसिंगचं आगमन झालं आणि छत्रपती शिवरायांना नाईलाजानं तह करावा लागला. पुरंदर स तेवीस किल्ले बहाल करावे लागले. आणि त्याच वक्ती मिर्झा म्हणाला, राजे, आपले पुत्र संभाजीराजे आमच्याकडे ओलीस म्हणून राहतील. नरसिंह व्याकुळा, नाही राजे, हे राजकारण नव्हे. आणि मिर्झा हसत म्हणाला, राजे, हे राजकारणच आहे. आणि वयाच्या साडेआठ वर्षी संभाजी मोगलांकडे ओलीस म्हणून राहिले. आणि त्याच वेळी संभाजींचा राजकारण प्रवेश झाला. यथाकाल शिवरायांनी मनसबी पत्करल्या. औरंगजेबानं मनसबी धाडल्या. शिवरायांना पंच हजारी मनसबदार तर संभाजीराजांना सप्त हजारी मनसबदार केलं. पित्यापेक्षा पुत्राला मनसब अधिक दिली. जणू औरंगजेबाला कळून चुकलं होतं, पित्यापेक्षा पुत्र सवाईचं निपजणारच आहे. त्याचवेळी औरंगजेबाचा खलिता आला. शिवरायांना आग्र्यास बोलवले, सोबत मनसबदार म्हणून संभाजी राजांनाही न्यायचं आहे. पण एका पित्याचं काळीज व्याकुळ, अरे नऊ वर्षाचं पोर आहे, एवढंसं पोर आहे, कसं न्यावं त्याला? या मुलकापासून त्या मुलकापर्यंत वैरान वनवास बघेल का त्याला? अरे ऊन, वारा, वादळ, पाऊस या प्रवासात कसा टिकेल, कसा जगेल? मग त्याच वेळी शिवरायांच्या लक्षात आलं, अरे संभाजी म्हणजे एक तर शिवाजींच्या पोटाला आलेलं पोर नाही, तो सह्याद्रीच्या कुशीत आणि महाराष्ट्राच्या मुशीत जन्माला आलेला मराठाचा पोर आहे. ते धैर्य आणि शौर्य त्यांच्यातही आहेच. आणि शिवरायांनी त्यांना सोबत घेतलं. या मुलकापासून आग्रा मथुरेपर्यंत मुलकापर्यंतचा सगळा प्रवास संभाजीराजांना लिलियात झेलला. राजे आणि संभाजीराजे औरंगजेबाच्या दरबारात हजर झाले. पण इथंच औरंगजेबांना गहरी चाल खेळली. शिवरायांना मागच्या रांगेत उभा केलं आणि महाराष्ट्राचा नरसिंह खवळला आणि बघता बघता बाणेदारपणे भर दरबारात औरंगजेबाला फटकारून उभा राहिला. सगळा दरबार कापत राहिला. एवढा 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 स्वाभिमान, अरे आतापर्यंत दिल्लीपतीची ना अशी नामुष्की कुणी केली नव्हती, असा अपमान कधी घडला नव्हता. आणि शिवरायांनी औरंगजेबाला भर दरबारामध्ये फटकारावं. उभा दरबार थरथरत कापत होता. अरे चुकून जर शिवरायांकडे तलवार असती ना त्याच वेळी, तर तिथे औरंगजेबाचा यदाकदाचित शिरच्छेद सुद्धा झाला असता. मोगलांच्या दरबारात जाऊन मोगलांची दानादान शिवरायांनी उडवली आणि फटकारून सरळ चालले. औरंगजेबाने समजुतीचा प्रयत्न केला, पण राजा बदला नाही. आणि त्याच वेळी औरंगजेबानं जहरी चाल खेळली. शिवरायांच्या भोवतीचे पहारे कडक केले.
बघता बघता शिवरायांच्या गळ्याभोवतीचा फास आवळायला सुरुवात केली. शिवरायांना कळून चुकलं होतं, औरंगजेबाच्या मगरमिठीतून सुटका नाही. आणि त्याच वेळी शिवरायांच्या लक्षात आलं की सगळ्याच लढाया तलवारीच्या बळावर नाही खेळल्या जात, काही लढाया बुद्धीच्या बळावर सुद्धा खेळाव्या लागतात. तलवारीच्या पात्याला एकदा का बुद्धीची धार चिकटली की मग शौर्य लखलखतं. आणि बघता बघता शिवरायांच्या तलवारी तलवारीला बुद्धीची धार चिकटली आणि चाल आखली जाऊ लागली, चाल आखली जाऊ लागली. जगदंब जगदंब जगदंब.